भारतीय जनता पार्टीला हात लावायची हिंमत प्रताप पाटील चिखलीकरच नाही तर कोणाचीच नाही, लक्षात ठेवा. म्हणजे भारतीय जनता पार्टी देशामधली नाही तर जगामधली एक नंबरचा पक्ष आहे. आणि जे त्यांचे जे कार्यकर्ते होते, जे मित्रमंडळाचे कार्यकर्ते, ते त्यांनी खुशाल घेऊन जावं ना, कारण अशा पद्धतीच्या कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टीला सुद्धा गरज नाही, लक्षात ठेवा. म्हणजे भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष आज आहे, पुढच्याही काळामध्ये भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष राहील याची आम्हाला खात्री आहे, लक्षात ठेवा.
माझ्या विरोधात ज्यानं निवडणूक लढवली त्याला अशोक चव्हाण यांनी पक्षात सामावून घेतले, याचं शल्य माझ्या मनात असल्याचं देखील चिखलीकर म्हणाले.
खरं तर चिखलीकरांना हे शल्य वाटणं आवश्यक होतं की ज्या माणसांनी पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीची सेवा केली, आपल्या वाईट कृत्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्या नेत्यांना चुकीच्या पद्धतीनं फिडिंगमुळं भारतीय जनता पार्टी सोडण्याची वेळ खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आली. त्यामुळे त्यांना शल्य एका गोष्टीचं वाटायला पाहिजे की तुम्ही चुकून निवडून आलात. या मतदारसंघामध्ये त्यांचा पराभव हा डोळ्यानं दिसत होता, म्हणजे चुकीच्या पद्धतीनं त्यांनी जी निवडणूक जिंकली. आणि मला असं वाटतं की त्यांनी माझ्या प्रवेशाचं शल्य म्हणजे माझ्या प्रवेशाची वास गोष्ट अशोक चव्हाण साहेबांच्यावर बोलण्याची गरज नाही, त्यांनी माझ्यावर बोलली पाहिजे. चव्हाण साहेबांनी त्यांची पार्टी वाढवण्याचं काम केलं, जुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इतरत्र प्रवाहाच्या विरोधामध्ये राहत राहणार नाही याची काळजी चव्हाण साहेबांनी घेतली. आणि माझ्या पक्ष नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, रवींद्र चव्हाण असतील, इथले पालकमंत्री असतील, या सगळ्यांना विचारूनच माझा प्रवेश हा भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. त्यामुळे माझ्या प्रवेशाची चिंता करता त्यांनी करण्याचीच गरज नाही.
त्यांनी असंही सांगितलेलं आहे की मी देवेंद्र फडणवीस यांना स्वतः बोललो होतो की त्यांनी मला सांगितलं होतं की जे महायुतीच्या विरोधात लढत असतील त्यांना आपण पक्षात घे घे घेणार नाही, असे फडणवीसांची भूमिका असल्याचं ते चिखलीकर यांनी सांगितलेलं आहे.
मग खरं तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच आदेशानं, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सगळे नेते काम करतायत. माननीय प्रदेशाध्यक्ष खरं तर त्यांनी ज्यावेळेस निर्णय केला तर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना हा सांगूनच निर्णय केलेला आहे. प्रताप चिखलीकर हे लोकांना एक भासवण्याचा प्रयत्न करतायत की मीच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खूप जवळचा आहे. ते जर अशा पद्धतीच्या वार्ता करतायत की राष्ट्रवादी पार्टी एक नंबरचा पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये करतायत, याचा अर्थ ते देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्यांचा पक्ष वाढवून तो मोठा केला पाहिजे अशा पद्धतीचंच वाटत असेल ना. हे तरी आपण बोलताना काय बोलतो याचं खरं तर चिखलीकरांनी मनामध्ये कधीतरी ठरवलं पाहिजे की आपण एखादं विधान करतोय ते विधानाचा अर्थ कशा पद्धतीने निघतोय. एका बाजूला राष्ट्रवादी वाढवायचे, राष्ट्रवादी पक्ष वाढवण्याच्या वार्ता करायच्या, दुसऱ्या बाजूने देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सहारा घ्यायचा, मला असं असं नितांत खोटारडे वक्तव्य. म्हणजे आजपर्यंत चिखलीकरांनी खोटं बोलण्याशिवाय कुठलंच काम या मतदारसंघामध्ये केलं नाही किंवा जिल्ह्यामध्ये केलं नाही. त्याला उत्तर देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये एकनाथ पवार म्हणून निश्चितच पुढच्या काळामध्ये मी करणार आहे. एक लक्षात ठेवा की याचं उदाहरण लोहा कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद कमी झाली असं जे त्यांचं म्हणणं असेल, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष लोहा कंधारमध्ये येईल. त्यांनी त्यांच्या मुलाला आणि मुलीला कसं निवडून आणतील याचं खरं तर त्यांनी